इयत्ता 10वीची बोर्ड परीक्षा जी आहे ती अत्यंत जवळ आलेली आहे, 2025मध्ये होणार आहे. तर त्याच्या दृष्टीनं तुम्ही बोर्डाच्या मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करणं फार आवश्यक आहे. तर तुमचा जो इयत्ता 10वीचा आत्ता जो अभ्यासक्रम आहे तो साधारण 2019 साली त्याच्यामध्ये बदल करण्यात आला होता आणि त्यावेळच्या प्रश्नपत्रिका पॅटर्नमध्ये 2020-21 पासून थोडासा बदल आहे. तर या बोर्ड परीक्षेला सामोरं जाताना तुम्हाला बोर्डाच्या सर्व मागील ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्यांचा सराव करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणूनच तुमच्यासाठी या सर्व बोर्डाच्या ज्या सराव प्रश्नपत्रिका आहेत, सॉरी बोर्डाच्या झालेल्या मागच्या वर्षीच्या 2019 पासूनच्या ज्या सगळ्या मुख्य प्रश्नपत्रिका आहेत त्या आपल्याकडे PDF स्वरूपात उपलब्ध आहेत. तर त्यासाठी काय करायचं, तुम्हाला एक नंबर देतोय मी, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला त्या प्रश्नपत्रिका मिळून जातील. ओके, हा जो नंबर आहे तुमच्या समोर दिसतोय तो, तर त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करायचा. तो नंबर काय आहे बघा, 8459545149. तर या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करायचा की कुठलाही माध्यम असू दे, सर्व माध्यमांसाठी, इंग्लिश मीडियम असू दे, सेमी असू दे, मराठी मीडियम, तर त्या प्रत्येकासाठी आपण हे क्वेश्चन पेपर सगळ्या विषयाचे बोर्डाच्या मागच्या आत्तापर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका आपल्याकडं अवेलेबल आहेत. तर त्यासाठी काय करा, तर या व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुम्हाला त्या प्रश्नपत्रिका सर्वच्या सर्व मिळून जातील. Okay, thank you.